Audio Jungle.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. देव, देश, धर्म आणि संस्कृती ज्वलंत आणि जिवंत ठेवायची असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी जमायचं कारण असं की काल बेल्हे गावामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्यांना मा आपल्या मातेच्या ठिकाणी पूजतो त्या गोमातेचं या ठिकाणी दोन शिरं आपल्या बेल्हे गावामध्ये, आपल्या बेल्हे गावाचे जे दैवत आहे मुक्ताबाई मंदिर बेल्हेश्वर, या ठिकाणी दोन गोमातेंची मुखं म्हणजे कट केलेली मुखं या ठिकाणी फेकून देण्यात आलेली आहे. आणि हिंदू धर्माचा जे उगचवण्याचं काम ह्या बेल्हे गावामध्ये दुसऱ्यांदा होतंय. या पाठीमागे एप्रिल महिन्यामध्ये हनुमान जयंती आणि महावीर जयंती ह्या दिवशी एक गाईचं मुख हे मारुती मंदिरापाशी सापडलं होतं. म्हणजे मला या माध्यमातून प्रशासनाला असं सांगायचं का नक्की या आपल्या भारत देशामध्ये चाललंय काय, याचा काहीतरी फैसला या ठिकाणी झालेला पाहिजे. याच्या निषेधार्थ या ठिकाणी उद्या तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बेल्हे गावामध्ये संपूर्ण बाजारपेठ व संपूर्ण बेल्हेगाव या निषेधार्थ आम्ही बंद ठेवण्याचं आव्हान त्या ठिकाणी बेल्हे गावाला करत आहोत. आणि सकाळी दहा वाजता याच भैरवनाथ मंदिरापासून या ठिकाणी काळ्या फिती बांधून पूर्ण गावामध्ये ही निषेध रॅली या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर माझं या माध्यमातून हिंदू धर्मातील सर्व नागरिकांना अशी मागणी आहे, तुम्हाला जर कुठं काही दिसलं यामध्ये कोणी काही जर करत असेल तर तो आपले जे गोरक्षक आहेत यामध्ये बरेचसे आपले सर्व समाजाची मुलं आपले यामध्ये काम करतात, त्यांना तुम्ही कळवा, गप्प राहू नका. कारण ही आपल्या समाजाच्या मागे लागलेली ही कीड आहे आणि याचा अतिशय तीव्र शब्दात मी निषेध करतो. त्याचप्रमाणे गो हत्या म्हणजे यांना सोपी वाटली का हो? आपण एवढी शांतता राहतो, काय मग आमचं रक्त खवळतं. पोलीस प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी विचारणा आहे, तुम्ही काय करताय? तुम्ही एवढं बेल्हे गावामध्ये एवढा स्टॅप आहे, इथून मागे एवढ्या कंप्लेंटी झाल्या, त्या समाजाच्या एवढ्या माणसांना अटकी झाल्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्या घरामध्ये या ठिकाणी कत्तल होते, मटण विक्री चालू आहे. माझे जे निषेधचे निषेधाचे शब्द आहे या ठिकाणी समाप्त करतो. उद्या सर्व हिंदू समाजाने या ठिकाणी जमावं या निषेध रॅलीला असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.